जितेंद्र महाराज, श्री जितेंद्र महाराज आमचे मित्र पहिले आहेत ते, नंतर कीर्तनकार आहेत. थांबतोय, तुम्हाला कसा वाटतंय? वाईट वाटतं. एकदम घाई घाईमध्ये पटापट घास मारले आणि घास लागस तवर घास मारले. आज हॉटेल बंद ठेवलेला, तर या येड्यावी हॉटेल चालू केलाय, कस्टमर बसवलं ना, मला फोन केलाय, शेठ ऑर्डर आहे ये. आणि मी यांना सांगितलं तर नेपाळ्यांना का हॉटेल बंद ठेवा आज, तरी आज चालू केले. आणि विनोद पण गावाला गेले आणि कसा काय व्हायचा माझा एकट्याचा. आणि संध्याकाळी बागेश्वर महाराजांना मला भेटायला जायचं आहे. पटापट जेवलो कसा तरी न मध्येच पंक्तीन बसलो ना, जेवलो ना निघलो. तो तो इवान ग आकाशान, आई माझे इवानान.
तुम्ही गाया घेऊन सारे गोपाळ रानात या. तुम्ही सगळे गोपाळ उद्या गाया घेऊन गोपाळ रानात यायचं. दुसऱ्या दिवशी सकाळी आईने कृष्णाला छान प्रकारे सजवलं, खांद्यावर कांबळी दिली, हातामध्ये काठी दिली आणि काठी दिल्यानंतर खांद्यावर कांबळी, हातामध्ये काठी. टाळी, टाळी, टाळी.
ओके मंडळी, तर मस्त पैकी आता काल्याचा कीर्तन झालेला आहे, आटपलेला आहे. आमच्या मित्रांनी जितेंद्र महाराज, श्री जितेंद्र महाराज आमचे मित्र पहिले आहेत ते, नंतर कीर्तनकार आहेत. मस्त वाटला, लय भारी, पहिल्यांदा ऐकला, जाम भारी वाटला. सर बसा ना सर, नका लाजू सर, बसा महाराज बसा ना. तुम्हाला आवडला का? मस्त. तुम्हाला आवडला का? यायला असतात पण दरवर्षी त्याच असतात मंदिरात. चला आता प्रसाद बिसाद घेता, जरा प्रसादाचा लाभ घेता, महाप्रसाद आहे, दाखवतो तुम्हाला. हा, हे पण उपस्थित होते. खजिनदार का? तवाच नोटा घेतल्या माझ्या वाट्या. ओके, सप्ताह संपतोय, तुम्हाला कसा वाटतंय? एकच बोला, चांगला वाटतं का काय वाटतं? नाही वाटत चांगला? तिथं बोलतं खूप छान वाटतं. वाईट वाटतं. मोठा पाहिजे होता का सप्ताह? चालेल, तुम्ही रोज या, सेवा करा हनुमान मंदिरात बसा रोज रात्री. जेवल्या का? प्रसाद खाल्ला का? या लवकर या, आता पंगत उठल. पंगत उठायची वाट बघता हो.
आम्ही पण पंगत उठाचीच वाट बघता का, आम्हाला नारळ वाटायचा, जेवायचा नाही. तू काय बोलते बोत्रे, बोल.
मी नाही बोलते.
करतो. जेवण झालं तरी जाऊ नये. पंख्याची हवा खात बसा, कुठे मंदिरात बसा, इथे वरच्या मंडपात कुठेही बसा.
तर मंडळी मस्तपैकी जेवून घेतलेलं आहे. एकदम घाईघाईमध्ये पटापट घास मारले आणि घास लागस तोवर घास मारले. आज हॉटेल बंद ठेवलेला, तर या येड्यावी हॉटेल चालू केलं आहे, कस्टमर बसवलं ना, मला फोन केले, शेठ ऑर्डर आहे ये. आणि मी यांना सांगितलं तर नेपाळ्यांना का हॉटेल बंद ठेवा आज, तरी आज चालू केले. आणि विनोद पण गावाला गेले आणि कसा काय व्हायचा माझा एकट्याचा. आणि संध्याकाळी बागेश्वर महाराजांना मला भेटायला जायचं आहे. आता 3 ते 4 तासासाठी हॉटेल चालू करून काय करू बघू आता. कस्टमर बसवल्यानंतर जाऊन ऑर्डर मारायलाच लागतील. पटापट जेवलो कसा तरी ना, मध्येच पंक्तीन बसलो ना, जेवलो ना निघलो. बघू आता जाऊन ऑर्डर मारू. घाईघाईमध्ये सप्ताह सोडून, आमचा आज सप्त्याचा लास्टचा दिवस, काल्याच्या कीर्तनाचा सर्व मजा सोडून इकडे यायला लागले. बघू चला. तो तो इवान ग आकाशान आई माझे इवानान झालेलं आहे. हॉटेल बंद करून सगळ्या गोष्टी करून आलेलो आहे, कारण की जायचं आहे बागेश्वर बाबाकडे दर्शनाला. आणि मस्तपैकी आंघोळ करून रेडी झालेलं आहे. आणि एक तर भाकरी घुसते मस्तपैकी. मला आता चटणी भाकर देणार आहे खायला. कसली चटणी बनवणार? शिरोल्याची बनव. येतात ना भाकरी, येतात ना तुला? यायला शिकली वाटतं का पीठ. बघा चला, जी लोक विचारित होती भाकरी येतात का नाही, येतात. मजा आहे. तवराला लगेच असली, कारण की तिला मी एक टोचा दिले आता, म्हणून तिचा तोंड फुगले. तिचा तोंड, तिचा फुगा फोराचा असेल. किती छान दिसतेस आज, एवढी सुंदर दिसतेस काय सांगू तुला. म्हणजे जेवढी नेहमी दिसतेस ना त्याच्याहून अजून सुंदर दिसतेस तू आज. एक येऊ का?
टाकून तोंडात.
हा, ते तोंडातच टाकायचं आहे. हा ठीक आहे चल. या कोणच्या वाट बघता? ये नाही निघत खाली खाली माझी खाली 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 खाली. चहा पिऊन घेऊ मस्तपैकी. चला चहा आहे, मी आहे, ही खारी आता पिऊन घेतो. चला या सगळ्या ह्याच्यानं आता टाकून घेतो.
मेरे मेहबूब कयामत. जाम भारी सिंगर. माझा आवाज एवढा गोड आहे ना, माझ्या काय सांगू तुम्हाला, माझा कंठ खूप गोड आहे. डायबिटीज होईल मला थोड्या दिवसात, म्हणजे तुम्हाला होईल ऐकून ऐकून. एवढा गोडवा माझ्या आवाजातला. वा रे वा, खूप गोड आहे, खूप गोडवा आहे माझ्या आवाजात, पण तुम्हाला दिसतच नाही. तर मंडळी आता आम्ही पोचलेलो इकडे इम्पेरियल हाईट्सला. बाबाजींना भेटायला आलेलो आहे आम्ही. असे आम्ही 5 जण पुढे आलेलो आहे सेटिंग लावायला. दादाने आमची काशी केली. तर चला आता वाट बघता, 9चा टाइम दिले. घड्याला काटा दिसत नाही वाटतं. 20 22 25 मिनिटं बाकी आहेत अजून. बघूया आता जरा इकडे वातावरण काय आहे, जरा मजा घेता, वाट बघता आणि मग जाऊन भेटतोच, दाखवतो तुम्हाला पण जरा दर्शन देता. चला म्हणजे एवढे लोक आलेले आहेत.
चला बी समजलं का?
कर कर तू व्हिडिओ कर.
दिवशी मालशेतला गाडी पकडले, आयसर पकडली माहिती तुला? मालशेतला तो कोवडा कुठे आला ना?
अरे
समोरच्या मराठी 3 वाजता फोन केला, 3 वाजता फोन आला लगेच
थांब जरा, काय सोचू दे.
सोचू दे नाही, घे जोड.
मला सोचू दे.
एवढा वेळ काय सोचत होता, आता जोड घेतले. अशी
ते काहीतरी पॉइंट पहिले तो आठवील.
कारण आपल्याला कसा मायनस.
माझ्या जागी एकच पॉइंट, दारू दिल्यावर फक्त येतो दर्शन गौरक्षाला.
अरे पण तेवढा बी दम पाहिजे ना.
अरे त्या येऊन गाडी झोपत.
दारू आज त्यांना झोपतोय, दारू पिऊन माणूस घरात झोपतोय, आम्ही गोरक्षाला जातो याच्यात.
बोल तू, गाडीच्या पार्टीचा विषय मांडा.
आपला भारतीय भाऊ जो प्रसिद्ध असा आपल्या पूर्ण ठाणे कल्याणला कट्टर गौरक्षक, त्यांनी गाडी घेतलेली आहे.
गौरक्षक हा
तर त्यांची अशी इच्छा आहे की माझ्यासोबत जे मित्र परिवार असतं त्यांना मी पार्टी देणार आहे.
वेन्यू, ब्रँड न्यू वेन्यू. थांब थांब थांब, मित्र परिवार दाखवतो सगळं.
त्यांना सर्व कट्टर गौरक्षक
सगळे गौरक्षक आहेत आणि सगळे व्हेज खातात.
हो आम्ही खातो, व्हेजच खातो.
व्हेज खावदे नॉनव्हेज खावदे तो त्यांचा पर्सनल विषय राहिला. तर सर्वांना भाऊ पार्टी देणार आहे, त्याबद्दल भाऊचे आभार हार्दिक. आणि मी सुद्धा भाऊनी पार्टी दिल्यानंतर मी सुद्धा या सर्व पोरांना आमचा मित्राचा फार्म हाऊस आहे तिथे आम्ही पार्टी करणार आहोत.
पहिले देतान का नाही ते पण बोल.
यांनी पार्टी दिली तर आता भाऊकडनं जाणून घेऊ त्याची काय प्रतिक्रिया काय आहे.
ती कधी देणार आहे?
प्रतिक्रिया माझी ही आहे की नक्कीच आपण फार्म हाऊसला जाऊया.
कधी
तुम्ही डेट ठरवा, आपण जाऊया.
चालेल चालेल.
ओके. त्याच्यानंतर
हा त्याच्यानंतर दिनेश भोईर कधी तुम्ही ठरवा, ठरवणं दिनेश भोईर स्वतः 2 दिवसात लगेच ठरवी, 2 दिवसांत 4 दिवसात लगेच ठरवी.
पिण्याचं नको ना बोलू, थांब ना.
प्रत्येकाला पर्सनल फोन येईल.
ओके.
हा, असं नाही की भाई असं पर्सनल फोन येईल, प्रत्येकाचा टायमिंग देईल. बेफिकर राहा.
नवाज घराच्या खाली थांबताना बोलतो लागलं.
तो बाहेरचा विषय. आता इथे कसा आपला चांगला हे, गाडी घेतली ना भाई.
आता ही प्रतिक्रिया डायरेक्ट कॅमेऱ्यामध्ये केस झालेली आहे, म्हणजे दोघे पण फिरू शकणार नाही. त्याला लाईव्ह म्हणजे त्या पोऱ्याला.
हे बाजू, हे बाजू.
नंबर पाठवतो.
लिफ्टची बटणं दाखव.
कती बात नाही, कन्फ्युज झाली. हे तू काही बी नको दाबो, फिटमार कशील.
P3 काल दाबला, खाली चालली.
यांनी दाबला ना तीन खाली.
त्यांनी सांगितलं.
कार्यक्रम अजून आहे.